नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नायदेव यूट्यूब चॅनल तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे गराडे इथे. आजच्या गराडे या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील लाखो शर्यत प्रेमींच्या मनातील आणि सर्वांचा आवडता नंदी बक्याडॉन आजच्या गराडे या मैदानामध्ये पळाला. गराडे या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बक्याडॉन पळाला. आजच्या गराडे मैदानामध्ये बक्याडॉनचा पेहरा आहे संदीप काका हरपळे यांचा गुरु. गुरु आणि बकासूर जोडी पहिल्यांदाच आजच्या मैदानामध्ये एकत्र पळाली, ते पण गराडे मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. गट क्रमांक 9 मध्ये आजच्या गराडे या मैदानामध्ये STC वरती live तुम्हाला बघायला मिळेल. गट क्रमांक 9 मध्ये आपला सर्वांचा लाडका बक्याडॉन आणि गुरु पळाले आणि गाडीचे ड्रायव्हर आज म्हणजेच आपले सर्वांचे लाडके, त्यांनी बकासूरला घडविले असे वैभव ड्रायव्हर होते. वैभव मामा यांनी बकासूरची गाडी चालवली, सुंदर अशी गाडी चालवली आणि गट क्रमांक 9 मध्ये सुट्टा निकाल घातला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. आजच्या गराडे मैदानासाठी बकासूरला, गुरुला आणि वैभव मामाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच फायनलचा गुलाल घेईल, कारण की गाडीला गटाला तुफान स्पीडला गेला आहे. तर बघूया आजच्या गराड्या मैदानामध्ये बकासूर कसा करतोय जोमात कमबॅक. बकासूर तर प्रत्येक मैदानामध्ये गुलाल मिळवतोच, पण नक्कीच आजच्याही मैदानामध्ये आपल्याला वैभव मामा बकासूरच्या गाडीवरती दिसले आणि चांगली सुंदर अशी गाडी आणली. बकासूर वैभव मामाला जास्तच म्हणजे पळतोय, कारण की वैभव मामाला बकासूरा जास्त भेटतोय असं वाटतंय, कारण की आपण बघतोय गटाला तुफान स्पीड लावला बकाडॉनने. तर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.